पंधरा ऑक्टोबरबद्दल आता आपण थोडे स्पष्ट बोलूयात. तर ह्या रोजी पावसाचा सुरुवात होणारी आहे, तो कशी राहील काय राहील या संदर्भात तुम्हाला मी मागेही व्हिडिओ दिला आहे, कालही सांगितले, सगळं तुम्हाला समजलं आहे. मग पंधरा तारखेला नियोजन कसं करायचं या संदर्भात हा थोडक्यात माहिती व्हिडिओ बनवतोय. बघा, सकाळपासून दुपारपर्यंत वारे असे मीडियम रेंजमध्ये वाहणार आहेत, त्यामुळे दोन एक वाजेपर्यंत पावसाचा मोठा कुठेच अलर्ट नाही आहे. पण यानंतर जसं जसं दिवस मावळेल तसं तसं बारीक सारीक बारीक सारीक शितोडे पडायला सुरुवात होतील. तो सुरुवात पूर्व विदर्भाकडनं पूर्व मराठवाड्याकडनं करतोय. जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं तो लातूर, परभणी, बीड जिल्ह्यामध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये, सोलापूर, सरळ सरळ थोडक्यात सांगायचं झालं तर दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागाकडे मजल मारतोय. व्याप्ती तुम्हाला मी काल व्हिडिओमध्ये सांगितली आहे. दक्षिण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांसाठी वीस पंचवीस तीस चाळीसची व्याप्ती आहे. काही ठिकाणी रिपिटेशनमध्ये जर गेलं दोन दिवस तर पुण्यासारख्या ठिकाणी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी साठ सत्तरची आहे. पण परभणीसाठी तीस टक्केची आहे, लातूरसाठी चाळीसची आहे, नांदेड वगैरेसाठी आपण सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या व दुपारी बारा वाजेपर्यंत ज्या भागांमध्ये वारे जोराने, मध्यम जोराने वाहतील त्यांना चार पाच वाजेपर्यंत पाऊस येणार नाहीये आणि ज्यांना वारे चार पाचच्या नंतर थांबतील त्यांना आठ साडेसातच्या ह्या टायमिंगपर्यंत तो पाऊस येऊन जाईल. तर आता विदर्भातलं बघा, विदर्भातल्या यवतमाळला उद्या सापका शिपका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आहेच. चंद्रपूरला देखील अनेक ठिकाणी हा पाऊस हटकारी विटकारी स्वरूपात पडेल, गडचिरोलीचा समावेश आहे. बुलढाण्याचा विषय आला, बुलढाणा आणि वाशिमचा हिंगोलीचा विषय जर सांगायचा झाला तर सेम कंडिशनमध्ये आहे. पाऊस हा काही ठिकाणीच पडेल, सर्वदूरची व्याप्ती नाही, जास्त काही घाबरले जाऊ नका. संभाजीनगरला सोळा आणि पंधरा ह्या दोन्ही दिवस पाऊस आहे, पाऊस सर्वदूर नाहीये. जसं कालच्या व्हिडिओ सांगितलं तेचही आता सांगतो, आठ दिवसापासून सेम सांगितलं त्याबद्दल आहे. मित्रांनो, हा जो येणारा पाऊस आहे हा दिसायला खूप असेल, असायला काही काहीच भागामध्ये असणार आहे. त्यामुळे पेरणीसाठी सतरा तारखेच्या पुढे तुम्ही पेरणी करू शकता, कारण की सोळा नंतर सोळाच तारखेला वातावरण हे पूर्व विदर्भातलं, पूर्व मराठवाड्यातलं कमी होऊन जाईल. ठीक आहे, कमी म्हणजे कमी कमी होणार नाही की ज्यामुळे लगेच तुम्ही बिनधास्त राहाल. त्यामुळे हे दोन दिवस पूर्व विदर्भातल्या, दक्षिण मराठवाड्यातल्या आणि दक्षिण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी पेरणी आता करत असाल तर थोडं एक दोन दिवस थांबलं तरी चालेल. पण खानदेश विदर्भाला पेरणीसाठी अडथळा नाही, मराठवाड्यातही अडथळा नाही. फक्त ज्या शेतकऱ्यांचं शेत ओलसर आहे आणि या ओलीमधनं त्यांना वापसा मिळत असेल तर त्यांनी कमीत कमी पेरून घेतलं तरी चालतं, एवढा मोठा इफेक्ट नाहीये. इफेक्ट कोणत्या भागांना आहे, कोणत्या भागांना धाक आहे तर नांदेड क्षेत्र, लातूर क्षेत्र, इकडे सोलापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगरचे पश्चिमेकडील भाग अशा साईडला भाग त्रास आहे.
आणि इकडे जेव्हा काही पडेल हिंगोलीला किंवा जालन्याच्या काही भागांमध्ये, परभणीच्या बऱ्याच ठिकाणी शितोळे सापका वगैरे पडणार आहे. इथे काही ठिकाणी दहा पाच ठिकाणी जास्त होईल आणि आता मिडियम स्वरूपाचा पेंडवणी पावसाचा रडार बऱ्याच ठिकाणी आहे. तर ह्या गोष्टीला घाबरले जाऊ नका. ही गोष्ट दोन दिवसाच्या मर्यादित वेळेसाठी आहे आणि ह्या सोळा आणि सतरालाच पावसाचा प्रभाव अधिक राहील, म्हणजे ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी. नंतर तिथून पुढे वातावरण हे खराब, ढगाळलेलं, धुळीचा परिणाम वगैरे सगळं राहील, पण जोर मात्र कमी राहील. टक्केवारीमधल्या या मराठवाड्यातल्या भागातली टक्केवारीमध्ये ही कंडिशन खूप कमी होऊन जाणार आहे. पंधरा आणि सोळाच मोठी आहे, म्हणजे जशी सांगितली तीस चाळीस टक्के तुम्हाला त्या पद्धतीचीच, पण सोळा नंतर सतरा अठरा पासून पाऊस एकवीस पर्यंतही कमी असणार आहे. ठीक आहे, पण याच्यामध्ये आभाळ आणि धुळी वगैरे अशा गोष्टी असणार आहे. जास्त घाबरले जाऊ नका, काळजी करू नका. आणि विषय असा आहे, थंडी बावीस ऑक्टोबरच्या पुढे सक्रिय होणार आहे, पण पूर्व विदर्भातल्या सॉरी तमिळनाडू कर्नाटकल्या वातावरणाचा प्रभाव परत दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याला पडेल. त्यामुळे फक्त त्या दहा पंधरा जिल्ह्यांची दहा बारा जिल्ह्यांची थंडी कमी होऊन जाईल. बाकी एवढंच काही नाही, पश्चिम महाराष्ट्राबरोबरच खानदेश विदर्भाला फारसा मोठा फटका पुढच्याही पावसात राहणार नाही. मराठवाड्यातही त्याची टक्केवारी खूप घसरलेली आहे. जय शिवराय, धन्यवाद.